नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 3 जुलै. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी आज जोरदार पाऊस पडणार आहे, तर कोणत्या ठिकाणी जोरदार वारे वाहणार आहे, तर कोणत्या ठिकाणी आज फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या विभागामधून नाशिक या ठिकाणी सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. मात्र त्र्यंबक, इगतपुरी या भागामध्ये सकाळ सुमारास मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा आपल्याला दाट अंदाज दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर नाशिकच्या उत्तर भागामध्ये निफाड, वणी तसेच सापुतारा, सटाणा, मनमाड, मालेगाव, आहवा या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास बघायला भेटणार नाही. मात्र वलसाड, सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव तसेच चिपळूण, सातारा, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणचा जो पट्टा दिसतो आहे कोकण किनारपट्टा, तो पूर्ण त्या पावसानं भरलेला आहे. पूर्ण त्या ठिकाणी सकाळी सुमारास आपल्याला मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, तुम्ही जर बघितलं की पुणे विभागामध्ये तर पुणे ठिकाणी पुणे, जेजुरी ते सासवड, लोणंद, फलटण, बारामती, दौंड, राहू तसेच चाकण, मंचर या ठिकाणीसुद्धा सकाळ सुमारास वातावरण हे फक्त ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी आपल्याला सकाळच्या सुमारास पडताना दिसणार नाही. अहिल्यानगरच्या भागात जर बघितलं तर अहिल्यानगरमध्ये तुम्ही बघू शकता की भालवानी, पारनेर, खंडाळा, सुपे, कुडेगाव, राळेगाव, सुरेगाव, शिरूर, मात, पारेगाव, सुद्रिक तसेच मिरजगाव तसेच <clears throat> Jalgaon, Shrigonda तसेच पेडगाव, कर्जत, राहू या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणीसुद्धा कोणताही पाऊस आपल्याला सकाळ सुमारास पडताना दिसणार नाही. जामखेड, बीड, काईज या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. अहमदापूर, उदगीर, लातूर, परळी, माजलगाव या ठिकाणी सकाळ सुमारास हलका स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर नांदेड तसेच निजामाबाद, निर्मल, उमरखेड, आदिलाबाद या ठिकाणीसुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळ सुमारास बघायला भेटू शकतो. जालना विभागात बघितलं तर आपण जालना, गोलापांगरी, तारगाव, पानेवाडी, अंबड, कुचड, पिंपरी, बदानपूर तसेच साविल या परतूर या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. देऊळगाव राजा, मेकर, लोणार, रिसोड या ठिकाणीसुद्धा पाऊस हा नसणार आहे. वातावरण त्या ठिकाणचं ढगाळ असणार आहे, मात्र हलके वारे त्या ठिकाणी वाहू शकतात. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की कन्नड, सिल्लोड, माहोरा, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, अकोला, परतूर या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडताना दिसणार नाही आपल्याला. एरंडोल, जळगाव, भुसावळ, न्हावी, चोपडा, अंमळनेर, रावर, बुऱ्हाणपूर या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी सकाळच्या सुमारास आपल्याला पडताना दिसणार नाही. आपण जर थोडंसं वातावरणामध्ये 12-1च्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये खूप मोठा चेंज होतोय. तुम्ही बघू शकता की हे बघा, तुम्ही बघू शकताय की मालेगाव, नाशिक या ठिकाणी जर बघितलं तर सकाळ सुमारास कोणताही पाऊस आपल्याला दिसत नव्हता, वातावरण ढगाळ होतं. मात्र निफाड, वणी, सटाणा, मालेगाव, चाळीसगाव, कन्नड, तेलवड या ठिकाणी मात्र हा पाऊस मुसळधार पडण्याचा अंदाज आपल्याला वरून येत आहे. तसेच परोळा, एरंडोल, जळगाव, भुसावळ, जामनेर, पाचोरा, अजंठा, सिल्लोड या ठिकाणी दुपारच्या सुमारास मध्यम तर काही ठिकाणी कमी स्वरूपात पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास बघायला भेटणार आहे. चिखली, खामगाव, अकोला, अकोट, लोणार, वाशिम या ठिकाणी सुद्धा दुपार सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तसेच अमरावती, अकोला, करजाना, यवतमाळ, आर्वी, इस्लापूर, अकोट, खामगाव, चिखली या ठिकाणी सुद्धा दुपार सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी होताना दिसत आहे. तसेच नागपूर, उमरखेड, मोकाना, वर्धा, यवतमाळ, भंडारा, घोटी, ससूर, सौसर, वर्ड, बेटूल या ठिकाणी सुद्धा, वारुड या ठिकाणी सुद्धा दुपारचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, तुम्ही जर इकडं जर बघितलं तर अहिल्यानगर भागामध्ये दुपारच्या सुमारास तर बदल होताना थोडासा दिसतो आहे. जामखेड, दौंड, करमाळा, बार्शी, पेठ, कैज, बीड, माजलगाव, परळी, अहमदापूर, उदगीर, लातूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी सुद्धा पाऊस एकदम कमी पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, वलसाड, पालघर, मुंबई, दापोली, सातारा, रत्नागिरी, सांगली, गोकाक, बागलकोट या ठिकाणी हा जो पट्टा दिसतो आहे तो पट्टा पूर्ण पावसानं दुपारूनसुद्धा या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा आपल्याला अंदाज या ठिकाणी दिसत आहे. पणजी या साईडला जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज दिसत आहे. त्याचबरोबर वारेसुद्धा वाहताना आपल्याला दिसत आहे. तसेच खोपोली, खेड, पुणे, जुन्नर तसेच अहिल्यानगरचा भाग, दौंड वगैरे या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दुपारच्या सुमारास येत आहे. इगतपुरी, जव्हार, वाडा, शहापूर, राजूर, नाशिक, निफाड, करपडा तसेच सापुतारा या ठिकाणी, अहवा या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दुपारच्या सुमारास येत आहे. मित्रांनो, दुपारून पुन्हा आपण एकदा नवीन अपडेटमध्ये येणारच आहोत. दुपारून कोणत्या भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे किंवा कोणत्या भागात फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.